फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण प्रकरणी 7 जणांना अटक, 3,18,000 किमतीचा मुद्देमाल जप्त. फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून पैशाची बॅग चोरी करणाऱ्या 7 चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. विजय मोहन पुजारी वय 19 राहणार उचगाव, स्वरूप रमेश सावंत वय 21, सुशांत भगवान कांबळे वय 22 दोघेही राहणार टेंबलाईवाडी, अविनाश आनंदा मोहिते वय 30, अनिकेत कृष्णात ताटे वय 27 दोघेही राहणार इस्पुर्ली व 2 अल्पवयीन साथीदार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक करीत असताना पथकाला माहिती मिळाली की फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारहाण करून त्याच्याकडे असणारी पैशाच्या बॅगची चोरी चोरटा विजय पुजारी राहणार उचगाव याने व त्याच्या साथीदारांनी मिळून केली असून ते चोरटे टेंबलाई मंदिराजवळ असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून या 7 चोरट्यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्याकडून रोख रक्कम व इतर मुद्देमाल असा एकूण 3,18,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास करवीर पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, अरविंद पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.